नमस्कार, मी सुप्रिया, Recipes by supriya आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत shev bhaji. तर खानदेशी पद्धतीने झणझणीत अशी shev bhaji कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात.
या ठिकाणी shev bhaji बनवण्यासाठीची जी लागणारी ग्रेव्ही आहे ती तयार करून घेऊयात. या ठिकाणी एक चमचाभर तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपण घालणार आहोत उभा कापून घेतलेला कांदा. या ठिकाणी मी एक मीडियम साईजचा कांदा जो आहे तो घेतलेला आहे. तो एक मिनिटभर आपण परतवून घेऊयात. कांदा परतवून झाल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर आल्याचे तुकडे 4 ते 5 मी या ठिकाणी आल्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. व्यवस्थित परतवून घेऊयात. त्यानंतर या ठिकाणी खडे मसाले घेतले आहेत, 2 ते 3 लवंग, 2 ते 3 मिरी आणि दालचिनीचे 2 ते 3 तुकडे. त्याचबरोबर तमालपत्र, या ठिकाणी मी एक तमालपत्र घेतले आहे, त्याचे तुकडे करून यामध्ये घालून घेऊयात. खडा मसाला घातल्यामुळे या ठिकाणी आपली भाजीची जी चव आहे ती वाढते. त्याचप्रमाणे खानदेशी जी shev bhaji असते तिचा जो झणझणीतपणा असतो तो वाढवण्याचं काम जे आहे ते खडा मसाला करतो. त्यामुळे या ठिकाणी आपण खडा मसाल्याचा वापर केलेला आहे. त्यानंतर यामध्ये घातला आहे 1-2 टेबलस्पून भाजून घेतलेलं खोबरं. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सगळे जे पदार्थ आहेत ते आपण व्यवस्थित परतवून घेतलेले आहेत. आता याचं आपण वाटण करून घेऊयात. या ठिकाणी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं जे पदार्थ आहेत ते काढून घेऊयात. या ठिकाणी हे जे पदार्थ आहेत यात थोडंसं पाणी घालून आपण वाटण करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता वाटण जे आहे ते घट्ट असं वाटण केलेलं आहे. या ठिकाणी कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये बारीक कापून घेतलेला कांदा तो घालून घेतलेला आहे. व्यवस्थित परतवून घेऊयात. मिनिटभर परतवून झाल्यानंतर यामध्ये घालणार आहोत कापून घेतलेला टोमॅटो. टोमॅटो हे आपण व्यवस्थित परतवून घेऊयात.
टोमॅटो जो आहे तो परतवून झाल्यानंतर बनवलेलं जे वाटण आहे ते घालून घेऊयात. वाटण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. या ठिकाणी आपण वाटण जे आहे ते घट्ट बनवण्याचं कारण त्यामुळे जे शिंतोडे जे आहे, तेलाचे जे शिंतोडे आहे ते आजूबाजूला पडत नाही. त्याचप्रमाणे ते मसाला जो आहे त्यात पाण्याचं प्रमाण कमी असल्यामुळे तो लवकर परतला जातो. या ठिकाणी मसाला जो आहे तो परतवून झालेला आहे. बघू शकता तुम्ही, तेल जे आहे ते सुटायला सुरुवात झाल्यानंतर या ठिकाणी आपण आता यात घालणार आहोत हळद, त्यानंतर लाल तिखट, काळा मसाला, गरम मसाला, धना जिरा पावडर, सगळं जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. या ठिकाणी आपले मसाले जे आहेत ते व्यवस्थित आपण परतवून घेणार आहोत. या ठिकाणी ग्रेव्ही जी आहे तिला तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर यामध्ये आता आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत 1 ग्लास पाणी. खानदेशी जी ग्रेव्ही असते किंवा खानदेशी जी shev bhaji असते तिची जी ग्रेव्ही असते ती जाडसर अशी ग्रेव्ही असते, त्यामुळे आपण पाणी अंदाजे पाणी जे आहे ते घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालणार आहोत पाव चमचा किचन किंग मसाला. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. या ठिकाणी किचन किंग मसाला जो आहे तो आपण वरून घातला आहे, जेणेकरून त्याचा फ्लेवर जो आहे तो आपल्या भाजीला यावा यासाठी. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपली भाजी जी आहे ती उकळलेली आहे. छान असा रंग आणि तरी आपल्या भाजीला जी आहे ती आलेली आहे. यानंतर यामध्ये आपण घालून घेणार आहोत शेव. जाडसर अशी शेव या ठिकाणी मी वापरलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. शेव जी आहे ती आपण ज्यावेळी भाजी खाण्यासाठी घेणार आहोत त्यावेळी घालायची आहे. अशा पद्धतीने आपली भाजी जी आहे ती तयार झाली आहे. आता यावरती कोथिंबीर घालून घेऊयात.
या ठिकाणी भाजी जी आहे ती आपण एका डिशमध्ये काढून घेत आहोत. तुम्ही बघू शकता हॉटेलसारखी तितकी जाडसर भाजी जी आहे ती आपली तयार झालेली आहे. या ठिकाणी भाजीसोबत खाण्यासाठी चपाती आपण ठेवून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे कांदा जो आहे तो ठेवून घेतला आहे. यानंतर भात, भातावरती घट्ट असं वरण, त्यानंतर यावरती थोडंसं तूप घालून घेऊयात. त्यानंतर गोड पदार्थ म्हणून या ठिकाणी मी बासुंदी घेतलेली आहे. तर या पद्धतीने आपली झणझणीत अशी शेव भाजी हॉटेल स्टाईलने तयार झाली आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा.
आजची आपली रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आपल्या नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.